मित्रांनो, तुळशी विवाह हा सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो हे जाणून घेऊया. हिंदू धर्मात तुळस हिला पापनाशिनी म्हणून ओळखलं जातं. तुळस ही भारताच्या सर्व भागांमध्ये उगवणारी वनस्पती आहे आणि बहुतेक हिंदू कुटुंबांच्या घरात तुळशीचं झाड हे असतंच. हिंदू धर्मात तुळशीला अतिशय पवित्र व पूजनीय मानलं जातं आणि कार्तिक शुद्ध एकादशी पासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंतच्या कालावधीत तुळशी विवाह हा पूजोत्सव सर्वत्र साजरा केला जातो. तुळशी विवाह हे एक व्रत मानले जाते जे केल्याने कन्यादान केल्याचे पुण्य मिळते असं म्हटलं जातं. मित्रांनो, तुळशी विवाह हा एक समारंभ आहे जो हिंदू लग्न समारंभासारखाच असतो. तुळशी विवाह या समारंभासाठी तुळशी वृंदावन रंगवलं जातं, त्याच्या समोर रांगोळी काढली जाते. तुळशी वृंदावनात बोर, चिंच, आवळा, सीताफळ आणि कांद्याची पात ठेवली जाते. वृंदावनाच्या चारी बाजूला उसाची खोपटी लावली जातात. तुळशीला आणि कृष्णाच्या मूर्तीला हळद आणि तेल लावून मंगल स्नान घातले जाते. मग तुळशीच्या झाडाला फुलं, दागिने आणि लाल ओढणी घालून नवरी मुलीच्या रूपात सजवलं जातं. या दिवशी तुळशीची आणि कृष्णाच्या मूर्तीची पूजा केली जाते. मग दोघांमध्ये अंतरपाट धरून आणि मंगलाष्टका म्हणून त्यांचं लग्न लावलं जातं. तुळशीचे कन्यादान झाल्यावर मंत्रपुष्प आणि आरती म्हटली जाते. मग बोर, आवळा आणि उसाचे तुकडे प्रसाद म्हणून वाटले जातात आणि अशा प्रकारे तुळशी विवाह हा सोहळा साजरा केला जातो. मित्रांनो, या पूजोत्सवामागे घरातील कन्येला कृष्णा सारखा वर मिळावा आणि घरात सुख शांती नांदावी हाच हेतू असतो. मित्रांनो, भारताच्या काही प्रांतांमध्ये तुळशी विवाह हा सोहळा सार्वजनिकरित्या देखील केला जातो आणि तुळशीची व कृष्णाची वाद्यांच्या गजरात आणि फटाक्यांच्या दणदणाटात मिरवणूक काढली जाते आणि अशा तऱ्हेने हा सोहळा भारतात साजरा केला जातो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाह हा सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो हे जाणून घेतलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला जरूर कळवा. आवडला असेल तर जरूर शेअर आणि लाईक करा आणि हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
Mahiti Khazana.
त्याच्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही जरूर दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकले की त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान गप्पा करण्यासाठी. तोवर धन्यवाद.